इन्स्टाग्रामवर ओळख झालेल्या कॉलेज तरुणीचा विनयभंग. इन्स्टाग्रामवर जमलं प्रेम, मुलगी निघाली अल्पवयीन, मुलगा निघाला दोन मुलांचा बाप. Rahuri इन्स्टाग्रामवर झालेल्या ओळखीच्या आधारे एक अल्पवयीन कॉलेज तरुणी आरोपीच्या संपर्कात आली. मैत्रिणीने आग्रह केल्यानंतर जबरदस्तीने त्या तरुणीला मोटरसायकलवर घेऊन जाऊन तिच्याशी लज्जास्पद वर्तन केल्याची घटना Rahuri तालुक्यातील म्हैसगाव येथे घडली. या प्रकरणी अनिकेत भाऊसाहेब जाधव राहणार वावरत, तालुका Rahuri याच्या विरोधात विनयभंग व पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. याबाबत आरोपी अनिकेत भाऊसाहेब जाधव याला पत्नी व दोन मुले असून तो Rahuri तालुक्यातील वावरत येथे वास्तव्यास आहे. एका महाविद्यालयात इयत्ता अकरावीत शिकत होत्या. त्यातील एका तरुणीची आरोपी अनिकेत जाधवशी इन्स्टाग्रामवर ओळख झाली होती. दोघांमध्ये अनेक दिवसांपासून सोशल मीडियावर संवाद सुरू होता. पुढे या तरुणीने तिच्या वर्गमैत्रिणीची देखील आरोपी अनिकेत जाधवशी ओळख करून दिली. त्यानंतर त्या मैत्रिणीचाही आरोपीशी मोबाईलवर संवाद सुरू झाला. एक दिवस सकाळी अकरा वाजता पीडित अल्पवयीन तरुणी तिच्या मैत्रिणीसोबत पिंपळगाव फुनगी परिसरातील घरात होती. त्यावेळी आरोपी अनिकेत जाधव तेथे आला. त्यावेळी त्या तरुणीच्या मैत्रिणीने जबरदस्तीने तिला अनिकेत जाधवसोबत मोटरसायकलवर बसण्यास भाग पाडले. त्यानंतर आरोपीने तिला म्हैसगाव येथील त्याच्या मामाच्या घरी दुपारच्या सुमारास नेले. तेथे त्याने तरुणीचा हात धरून मी तुझ्यावर प्रेम करतो असे सांगत तिच्याशी लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. त्यानंतर आरोपीने तिला पुन्हा मैत्रिणीच्या घरी आणून सोडले. घटनेनंतर पीडित तरुणीने तिच्या नातेवाईकांसह Rahuri पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून अनिकेत भाऊसाहेब जाधव तसेच तिच्या मैत्रिणीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस खाली भारतीय दंड संहिता कलम चौऱ्याहत्तर तसेच बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियमाचे कलम आठ, बारा, सतरानुसार दाखल करण्यात आला आहे. तक्रार दाखल झाल्यानंतर Rahuri पोलिसांच्या पथकाने तातडीने कारवाई करत आरोपी अनिकेत जाधव याला ताब्यात घेऊन अटक केली आहे.
अनिकेत भाऊसाहेब जाधव, राहणार वावरत, तालुका Rahuri, जिल्हा अहमदनगर. या मुलाशी माझी ओळख इंस्टाग्रामवर झाली. माझी एक मैत्रीण मैत्रीण तिने मला त्याच्याशी ओळख करून दिली व त्याच्या तिच्या घरी मला जत्राचा कार्यक्रम म्हणून भेटायला बोलवलं. त्याला पण बोलवून घेतलं. मग तो तिथे आला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तो त्याला परत तिने बोलावलं. मला त्याच्याशी त्याच्या मामाच्या घरी फिरायला पाठवलं. म्हैसगाव येथे तो मला तिथे घेऊन गेला. तिथे कोणी नसताना शे वावरात शेडमध्ये मला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन त्याने माझ्याशी केले व माझी फसवणूक केली. त्याला दोन मुलं दोन मुली व बायको आहे हे माझ्यापासून लपून ठेवलं. लग्न झालं नाही असं सांगितलं व त्यांनी माझे फसवणूक केली केली माझ्यावर अन्याय केला. माझी अशी इच्छा आहे की त्याला कठोर अशी शिक्षा मिळावी.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Rahuri, Ahmednagar.